स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी सुद्धा मजेत. तर काय म्हणतोय पाऊस तुमच्याकडे? तर आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी पावसाने टाटा बाय बाय करून तो आपल्या घरी निघून गेलेला होता, पण काय माहिती त्याला आपली आठवण वगैरे आली असेल, त्यामुळे तो परत प्रकटलेला आहे. आत्ता दोन तीन दिवस झाले तो बंद झालेला होता, पण काल परवापासून एकदम ढगाळ वातावरण आहे, एकदम आभाळ आलेला आहे. त्यामुळे कालच थोडाफार आला होता आणि आज सकाळी साडेपाच पाचच्या दरम्यानसुद्धा पाऊस आला होता. आणि आतासुद्धा बघू शकतो किती ढगाळ वातावरण आहे सगळीकडे आणि त्यात गार थंडगार असा वारासुद्धा सुटलेला आहे, त्यामुळे थंडीसुद्धा वाटते वाजते थोडीफार. तर ह्या पावसामध्ये काय, ह्या पावसात चालूच राहणार आहे, येणार जाणार, पण आपल्याला काय करायचं आहे, फक्त काळजी घ्यायची ह्या पावसामध्ये, कारण काही काहींना आजकाल सर्दी खोकला वगैरे होतो ह्या पावसामुळे, ह्या वातावरणामुळे सहन होत नाही आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त थंडगार वगैरे खाणं टाळा आणि स्वतःची काळजी घ्या. तसंच आमच्या घरामध्ये सुद्धा माझी बहीण आहे, तिलासुद्धा सर्दी खोकला वगैरे झालेला आहे. ती नुसती खक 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 करत असते, तिला सर्दीसुद्धा झालेली आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि ह्या पावसाचा थोडाफार आनंदही घ्या. जसं की पाऊस चालू असताना छान मम्मीच्या हातचा कडक असा चहा आणि त्या पावसाला बघत असताना मस्तपैकी चहा प्यायचा. तुम्ही पण हे सगळं केलं असेल, मला तर आवडतं बाबा ह्या हे सगळं असं काही करायला. तर एवढंच आहे की पावसामध्ये जास्तीत जास्त बाहेर वगैरे निघू नका. आणि पाऊस काय आता दोन तीन महिने वगैरे राहील, आता श्रावणसुद्धा सुरू होईल, दोन तीन महिन्यापुरताच तो आपल्या इथे पाहुणा आहे, नंतर तो डायरेक्टली आपल्याला पुढच्या वर्षीच मिळेल. सो काही नाही, फक्त काळजी घ्यायची आपल्याला. आणि आता मला अभ्याससुद्धा करायचा आहे, त्यामुळे मी आता ठेवते. बाय.